महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात नागरिकांचे चोरीला गेलेले, गहाळ झालेले किंवा विसरलेले मोबाईल पोलिसांनी शोधून ते मूळ मालकांना परत केलेत. रायगड पोलिसांच्या सायबर पोलीस ठाण्यानं चोवीस मूळ मालकांना त्यांचे मोबाईल परत मिळवून दिलेत. आज बुधवारी या मोबाईलचे मूळ मालकांना हस्तांतरित करण्यात आले. या मोबाईलची किंमत तीन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये इतकी आहे. यावेळी पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, सायबर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नदाफ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल जाधव उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी पोलिसांच्या या कामगिरीचं कौतुक केलं. आपला मोबाईल हरवला तर तत्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, तसंच या संदर्भातील ॲपवर आपली तक्रार नोंदवता येईल, असे आंचल दलाल यांनी सांगितलं. पोलीस शिपाई श्रेयस गुरव यांनी ही कामगिरी बजावली.
तीन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे किमतीचे मोबाईल फोन. अ, जरी मोबाईल फोन अ, कमी किमतीचे असले, पण आजकालचं युग असं झालेलं आहे की आपला बऱ्यापैकी सर्व डेटा, सर्व फोटो, सर्वच अ, काही मोबाईलमध्ये असतात. अ, तर आपले सर्वांचे माध्यमातून माझी बाकी लोकांना पण विनंती आहे की अ, मागील दोन तीन दिवसा अ, पूर्वी पण काही लोकांचे मोबाईल फोन हरवले गेले होते वडखळमध्ये, अशी अ, बातमी आलेली होती. तर अ, कोणाचाही कधी मोबाईल फोन हरवला, त्यांनी तत्काळ पोलीस स्टेशनला जाऊन अ, एक C E I R portal आहे, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर, त्याच्यावरती जर आपली मोबाईल फोनची नोंद करण्यात आली तर लगेच तो मोबाईल फोन ब्लॉक होतो आणि पुढे कोणीही त्याचा वापर करू शकत नाही. तर आपण प्रयत्नशील आहोत की जे जे मोबाईल फोन गेलेले आहे, जरी त्याच्यात एफ आय आर दाखल नाही झाली, एफ आय आर दाखल होणं एक भाग असते, पण रिकवर करण्याचं प्रमाण आपला खूप चांगलं आहे. तर आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, ज्यांचा मोबाईल फोन गेला की त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन ते तशी नोंद करावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.